खुलताबाद पंचायत समितीच्या वतीने हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच शेतकऱ्यांचा सन्मान करून अनोखा कृषी दिवस साजरा करण्यात आला आहे. हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त 1 जुलै हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात कृषी दिवस म्हणून साजरा केला जातो. यातच पंचायत समिती खुलताबाद आणि तालुका कृषी अधिकारी खुलताबाद यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांचा सन्मान करणारा एक आगळा वेगळा कृषी दिन साजरा करण्यात आला असून कार्यक्रमाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. या कार्यक्रमात शासनाने पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेल्या शेतकऱ्यांबरोबरच पीक स्पर्धेमध्ये सहभागी होऊन शेतीत उत्कृष्ट कार्य केले आहे अशा शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तारगे यांनी प्रास्ताविक भाषणात आगळा वेगळ्या कार्यक्रमात शेतकऱ्यांचे मनोबल उंचवण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, जगाचा पोशिंदा भूमिपुत्रांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं आहे. तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तारगे, गट विकास अधिकारी प्रकाश नाईक, सहाय्यक गट विकास अधिकारी गोरक्षनाथ पवार, शेतकरी संताराम खोसरे, गट शिक्षण अधिकारी विलास केवट, कृषी अधिकारी हनुमंत बोयनार, विस्तार अधिकारी HB Kahate, Mangesh Shinde, Shashikant Sasane, Mayur Patil, Pratibha Kamble, मंडळ अधिकारी काकासाहेब इंगळे यांच्यासह अनेकजण यावेळी उपस्थित होते. हरित धवल क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त खुलताबाद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश नाईक आणि तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तारगे, कृषी अधिकारी हनुमंत बोयनार यांनी पुष्पहार अर्पण करून यावेळी अभिवादन केले. बाजारसावंगी येथील उषा वसंतराव सोनवणे यांना बाळासाहेब ठाकरे प्रेरित आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना जिल्हा परिषद उपकर योजनेअंतर्गत 5000 रुपये किमतीचे बियाणे खरेदीसाठी अनुदान देण्यात आले. तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तारगे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्रदीप पाठक यांनी केले, तर कृषी अधिकारी हनुमंत बोयनार यांनी आभार मानले. रमेश माळी, MCN news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.